तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलो आहे पगोल्याना. तर 20 अशा पगोल्या आहेत, पाहू शकता आहे गौरव माझ्यासोबत. तर इथनं अशी आपण सुरुवात करू पगोल्याना. हा इकडं आमचा जवळच असा गाव आहे, पाहू शकताय. तर बरेच दिवसांनी आपण आता आलो आहे पगोल्याना, बघू किती chimborya भेटतात त्या. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर पहिले आता आम्ही मुंड्या आणल्यान खाण्यासाठी चिंबोऱ्यांना. तर बघू किती chimborya भेटतात त्या. तर किती भेटतील मग chimborya,
आज सोय करू.
कितीचा टार्गेट कितीचा ठेवायचा,
20-30 भेटायला पाहिजे आरामात.
मोठ्या काय बारक्या काय मिक्स.
मी
तर बघू किती chimborya आता भेटतात त्या. पाणी तर अजून भरलाय नाही, टाईम लागेल वाटते बहुतेक. तर पटापट आता मुंड्या बांधून घेतो, नंतर भेटू डायरेक्ट पगोला टाकताना. आता घेऊ आपण पटापट मुंड्या बांधून. 20 पगोल्या आहेत, बांधायचा टाईमच लागेल या. तर पटापट बांधून घेऊ मुंड्या, लगेच सुरुवात करू. पाणी यायला भरपूर वाटतं. तर मित्रांनो पगोला आता आपण आलोय टाकून, आता जाऊ 15-20 मिनिटांनी उचलायला. बघू आता किती भेटतात त्या. पाणी तर अजून आलाय नाही, टाईम लागेल वाटतं बहुत. तर मित्रांनो पगोल्या उचलायचा आता टाईम झाला आहे. तर आम्ही आलोय पगोल्या उचलाय, एक प्लेअर वाढलाय, पाहू शकता अख्खी किलर फॉर्म मध्ये. पहिली पगोली उचलताना आई माऊलीचा उदो उदो. पहिली पगोली अशी मस्त की उचलले, काय आहे काय आले उद्घाटन, पाहू शकताय. 2 chimborya झालेला आहे. दाखव दाखवा इकडे, बघा पाहू शकताय 2 चिंबोऱ्यांचा उद्घाटन.
नांग घालू का इकडे का?
डायरेक्ट टाक, नंतर बघू तिकडं. तर बोनी झालेली अशी 2 chimborya पाहू शकताय. मचाडा लेंगे आज फुल राहते का नाही पिशवीत. तर पहिल्याच पगोलीत 2 chimborya आलेले आहेत, पाहू शकताय. आज फुल आखी किलर ऑन फायर, पाहू शकताय.
किल्लर इन the form.
तर दुसरी पगोली पण इथंच आहे, जवळजवळ टाकल्यान, जास्त काय लांब टाकल्याच नाही, ही पण इथंच आहे.
त्याला चान्स आहे का? चान्स
चान्स म्हणजे फुल. दुसरी पगोली काढचाल अजून, पाहू शकताय अजूनही एक दुसरी पगोली, तिसरी चिंबोरी पाहू शकताय.
उड्या मारतोय.
आज पक्का काम आहे वाटतंय गौरव.
पिशवीवाला बरोबर ना.
काय म्हणतात, बोललेलो ना भाई ती.
30 चिंबोऱ्यांचा टार्गेट फुल आता वाटतंय होणार आहे कंप्लीट. 2 पगोला 3 chimborya आलेल्या आहेत, पाहू शकताय. नेक्स्ट पगोली इथंच आहे, जवळजवळ टाकलाय, जास्त काय लांब नाही.
कुठे आहे ते?
कालमंत्र घेऊन आलोय घरना, बाबासनी कालमंत्र दिलाय, पाहू शकताय. काढ चल ढेंगे काढ सपाड्या.
आले काय? काय नाही, आता पगोली फ्लॉप गेलेली आपली.
बाबाचा काल मंत्र फॉर्म मध्ये नाही.
टोलटवला काल मंत्र पांबला वाटतंय. काढचल सप्पाड्या ढेंग्या. हा दोन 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 पाहू शकता इकडे.
ही लिंबू मिरची कमाल आहे.
लिंबू मिरची पिलून आले घरना खालास. दोन पाहू शकताय परत एकदा. आज वाटते मच्छा डालेंगे फुल.
ही लिंबू मिरची आहे.
पक्का काम आहे. बऱ्याच दिवसातून आलोय, खोल पाडून न्यायचे आहे घरी.
लगेच तुम्ही घालतो तुला नाही पाण्यात उतरत
बऱ्याच दिवसातून आलेला आहे असं मस्त असं उद्घाटन होतंय.
मी ह्याच्यात कन्फर्म सांगू शकतो, ह्याच्यात चिंबोरी नाही येणार, कारण मला इथं माहित आहे.
मी सांगतोय येणार, दोन चिंबोरे येणार बघ.
येणार चॅलेंज आहे. मग या काय माझी करून जाईल.
सांगून सांगून
अरे मला माहित आहे ना, कारण ही जागा आपली खास आहे इथं.
खालास.
तर पागायला आहे तुम्ही कधी कधी.
सिनेमा अडवलास मला दोन्ही,
मज्जा घालवली.
मज्जा घालवली शे. तर मित्रांनो स्टार्टिंग तर मजबूत झाले, बघू आता. मच्छी निष्पट आहे पाहू शकताय. तुंबाल ते पाण्यात सगळा ढवाललाय. गा बाय साईज बघा फक्त तुम्ही, साईज बघा.
आई ही साईज अशी पाहिजे.
ओ सपाडी आहे, कुर्ली आहे, कुर्ली.
हा कुर्ली आहे, कुर्ली भरलेली आहे.
कुर्ली आहे.
साईज बघा मित्रांनो, साईज सपाडी आहे, कुर्ली भरलेले भरलेली एकदम प्युअर.
काम 25 आहे, काम 25 केलाय.
मित्रांनो उद्घाटन तर मजबूत झालाय.
अशी साईज आली पाहिजे.
काहीतरी काल मंत्र चिंबोरी लागले बरोबर बिलाला.
हा फक्त लागलाय,
साय आली आली पाहू शकताय.
मुंबई जाम.
आज फुल सोयच आहे वाटतंय रे. स्टार्टिंगच मजबूत झाले. गौरव काय वाटतंय?
आपला टार्गेट कम्प्लीट आहे, टेन्शन नको घेऊ.
30 चिंबोऱ्यांचा आमचा टार्गेट आहे. बघू किती भेटतात त्या.
हात लागला
बदलवून जायचा आहे.
अख्खी तुला सोबत आहे ना, टेन्शन नाही घेऊ नका.
इथं नाही ना.
हा बघा बघा डुकरासारखा शिरते बघा कुठं पण. ही पण तेच ना शिरणार. पक्का काम झाला आहे.
पडलास तरी चालेल, पण chimborya काढतो, टेन्शन नको घेऊ तू.
अरे झाला काय दोन दोन येतात काय समजत नाही. आली आली आली.
आपण तुला सरकारी हॉस्पिटल आहे.
आपले पोगोली काय फ्लॉप जाईत नाही. आवश्यकता ये धर गौरव. अरे गेली. अरे मोडशी आडा काय चिंबर आहे बघा तुम्ही.
त्याला चिंबोरी नाही जाता नाही, त्याला बिल्लेट मारायचं, बिल्लेट.
हे धर, हे धर, ही पिशी धर, पिशी धर.
इधर दाखव दाखव दाखव
कुठे
अरे भाईला पिशी सांगतेस तू अख्खी किलो.
दाखव. उद्घाटन बघा, पिशवी अर्धी भरली इकडे लगेच. पाहू शकताय. आज बेकार, आज पक्का काम करायचं आहे.
हे बघ काय, ए इकडे बघ काय केलं.
चालतं.
पाहू शकताय लोलते बिलते झालीच ना. अजून बऱ्याच आहेत. किती झाल्या सिंगावर तरी पण पगोल्या आपल्या?
8, 9 7.
अजून बऱ्याच पगोल्या आहेत पाहू शकताय.
8 8 7.
आली आली आली. पाहू शकताय फगोली आपली फुकट काय जाईत नाही, चिंबोऱ्या जाग्या साईज. या बघा कुठला काल मंत्र घेऊन आलास
कुठल्या बाबा करून बाबाचं नाव सांग, आम्ही पण जात आहो.
काय नाही, आपण स्टार्टिंगच आई माऊलीच्या नावाने केले,
बाबा बिबा खड्ड्यात.
त्यामुळेच मला वाटतंय.
त्या आयला थंडाच्या बाटल्या कोणी लावल्या इथे? या पियाली झाली ती.
आक्षी किलर मेन माणूस.
गबय साईज बघा, कुर्ली बघा, कुर्ली साईज बघा, फक्त सपाडी आहे.
साईज कुठली बघा, कडक अशा आला पाय.
काय ते उद्घाटन झालाय आपला, स्टार्टिंगच एकदम जबरदस्त अशी झाले. साईज बघा मित्रांनो, सपाड्याची कुर्ली यार आली वाटना. साईज बघा मित्रांनो, सपाडी कुर्ली आहे.
पकड.
दाखव इकडे दाखव बघा, साईज बघा कसली खतरनाक आहे, एकदम भरलेली आहे एकदम प्युअर.
त्या खिशान टाकू काय? भाजून खायचं घरी नेऊन.
तुला भाजल ते जाईसपर्यंत.
चिंबोरी बिर्याणी करू घरी जाऊन. काय बोलतोय?
ह्यात काय वाटतंय तुम्हाला?
या ढेंग्या घे नाही पण आता कुर्ल्या झाल्या बघितल्या सपाड्या सपाड्या
वजन लागले म्हणजे हाय काहीतरी
खालास. फेक ती गौरवची बघू तिकडं. गौरव बरेच दिवसांनी आलोय, प्लॅनिंग फुल आहे आज.
काय नाही, दोन दिल्यात मोठे. बरेच दिवसांनी भेटला भेटला.
आपला माणूस काहीतरी मंत्र घेऊन आलाय घरनं मला वाटतंय. बऱ्या बघा बघायला काय जास्त फुकट जायत नाही आपल्या, वसूल झालाय.
पहिला टाका वस्तू आहे बोलायला गेलं तर
पहिला टाका वसूल आहे. पिशवी मोड, पिशवी आपण गोंती आणू घर ना,
भरू दे. आपण कोणते आणू घर, घर जवळच आहे आपला.
घर आमचा जवळच आहे, इथं पाहू शकताय. काय नाही फ्लॉप आता वाटत नाही इकडे काय भेटतीन. आम्ही जास्तच होप्समध्ये आलोय, भेटतीन भेटतीन करताव.
इथं जास्त काय भेटत नाही.
रोज
ठीक आहे बच्चा,
तेव्हाच्या बच्च्याचीच खाट टाकतं.
गब्बर बच्चा, तू माझी काय टाकतो.
भांडणा करू नका, नाही दोघांना पाण्यात बुचकालीन धरून. शकताय काढचं सपाट्या ढेंग्या. आली आली आणचल इकडं.
नाही आले. नाही
हा शकताय
ढेंग्या मत चालले.
बघू काय आपले एकदम जायत नाही फुकट. आई आणखीन एक प्लेअर वाढला इकडे, पाहू शकताय स्वप्नील.
अक्षय दादाला चिंबोरी टाकताना येत नाही.
अक्षय काय आमचा आलाय काहीतरी मंत्र घेऊन, दनादन काढतंय chimborya. अरे निघते का नाही बघा.
नाही, तिची नंगी अटकले बघ, काढती
चावलो
नंगी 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 पाचशी.
ह्याच्यावर
गौरीच्या टोपीत टाक, टोप्या घालून आलाय, ऊन लागते त्याला कसला तो.
तू काय घालून आला?
आम्ही बाबा आम्हाला काला नाही पडायचा, आमचा विषय पॅटर्न वेगळा आहे. खालास उद्घाटन आता स्वप्नील एक उचलते बघूया,
स्वप्नील पण उद्घाटन केलं
मला वाटत नाही का ह्याच्यात भेटेल म्हणून, असं वाटत
100% भेटणार. बघोले एक पण फ्लॉप नाही गेले, आलोय खदलं होती तिकडनं खाल्ला.
काय बोलतोय भेटेल ह्याच्यात.
मग
100%.
100%.
फेक तिकडे गौरवच्या मुसकी मार बघोली.
स्वप्नीले हात बरोबर नाही लावला, अक्षय तरी हात बरोबर लावलाय. स्वप्नील तू नको उचलू.
अक्षय आंघोळ धुवून आलाय म्हणून.
अहो पहिला टाका चालू आहे.
काही रे भुरशा उठून आलास का काय?
कशाला
डेंग्याचा आडा झाला मस्त की नाही तर कुर्ली सापाडी. लास्ट पगोली आहे, लास्ट पगोली चिंबोरी याच पाहिजे.
भावीचं मगापासून झाले लास्ट पगोली.
खालास खालास खालास,
कलास कलास संपल्या.
संपल्या. पहिल्या टाक्यात वसूल झालेले आहे. दाखव chimborya, दाखव गौरव किती भेटला असतील तरी पण.
दहा एक असली, 10च्या वरती.
10 एक चिंबोरी असतील पहिल्या टाक्यात, फुल फोल पाडले. तर आता परत येऊ 15-20 मिनिटांनी, बघू किती भेटतात ते. आता आम्ही 15 मिनिटांनी आलेलो, आता येऊ परत 15 मिनिटांनी. वसूल तर झालंच पैसे मुंड्यांचं पार.
पार 40 रुपये वसूल.
तर चला आता परत एकदा 15 मिनिटांनी येऊ, तर भेटू पुन्हा याच पार्टमध्ये. बाय.